इकडं बघ, असं वाव करायचं. फ्रेंड, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे रात्रीचं.
मम्मा दीदी स्टँड
काय झालं
दीदीनं स्टँड
इकडे यांचं ना काही ना काही चालूच असतं, नेहमीच आहे ते, काही ना काही चालूच असतं. तर स्वयंपाक वगैरे आत्ताच झाला. तर स्वयंपाकामध्ये आज बनवली आहे पत्ताकोबीची भाजी, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये थोडेसे वटाणे टाकले आणि चपात्या, वरण भात बनवला. आणि भातासोबत असं झालं की भात थोडासा करपलाय, कारण झालं असं की मी बोलत होती बाहेर आणि भात करपून गेला. म्हटलं ठीक आहे, आता थोडासाच करपला, जास्त नाही करपला, पण म्हणजे थोडासा आपला नॉर्मली. तर म्हटलं ठीक आहे आता. आणि आता ते काय अजून आलेले नाही आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे बाराच्या नंतर होणार आहे तनिष्काचा वाढदिवस चालू. तर अजून बारा नाही वाजलेले आहेत म्हणा, पण आम्हाला अजून जेवण वगैरे करायचं आहे. आणि जेवण हां म्हणजे बारा वाजता तर चालू होईल ना रात्रीचा.
बाराच्या नंतर दीदीचा वाढदिवस चालू. अगं उद्या उद्या आहे ना
हां, तर उद्या म्हणजे आता बाराला चालू होणार, आपण झोपल्याच्या नंतर मग पुन्हा दिवसभर चालू राहणार.
ही मम्मा उद्या.
ठीक आहे.
मम्मा
हां बोला, तुम्ही काय म्हणताय?
भूक लागली.
हां
पप्पा कशी
आयलायनर लावलाय ते तनिष्काने, बघा कसं येईल. दाखव डोळे बंद कर. <laughs> तर चला मग डाळीमध्ये फक्त कोथिंबीर कट करून टाकायची आहे. अगं केस माझे ओढतायत गाडीमध्ये पण त्या दिवशी माझे केस ओढले आणि म्हणजे नकळत ओढले, नकळत सीटवर बसले तुम्ही आणि तो चिटकून बसला आणि केस होते माझे ते ते असे ओढले ना केस.
पप्पा आता कॉलेज सारखं वाटेल है ना? हा न्यू ड्रेस आणि हे I D card.
हां हां, तर उद्या Tanishka Naveen dress वगैरे घालून जाणार आहे. आपण आधी किचनमध्ये जाऊन हे करते, कोथिंबीर वगैरे कट करून टाकते वरणामध्ये.
Mamma mamma मी तुझ्या दीदी सोडा जाऊ.
हां हो जाऊ, तरी बोलायचं आहे तुम्हाला.
माझी
हां
मी किती दिवस महाग आहे मी दिदा सोडा दिदी सोडायला जाणार पण नाही गेलं नाही गेलं लवकर सोबत नाही म्हणून.
हां, आता उद्या जायचं आहे. <laughs> हां
पप्पा ना पप्पाला सांग ना मी दिदी सोडायला ना तुला सांगणार.
झाला बघितलं, त्याला खूप दिवस झालं तसं, पण तो म्हणतोय की मम्मी मला दीदीला सोडायला जायचंय, दीदीला सोडायला जायचंय.
मम्मा ए नेल्सन
पण होत असं की तो उठत नाही, त्याच्यामुळे मग त्याला कोण घेऊनच जात नाही. आणि ते कसं त्यांना वाटतं की झोप सकाळी सकाळी कुठं उठवायचं, त्याच्यामुळे ते पण उठवत नाहीत. तरी कोथिंबीर निसते आणि मग वरणामध्ये टाकते, कारण कोथिंबीर नसते ना तर ते खाणार नाहीत. त्यांना कोथिंबीर पाहिजे असते वरणामध्ये. आणि मी कधी कधी टाकते, कधी कधी नाही टाकत नाही टाकत मग ते रोज. आणि आता आले ना, मी जर नाही टाकले ना तर मग ते अशीच घेणार आणि वरून टाकणार, मग त्यापेक्षा आधीच मी टाकून ठेवते.
कोथिंबीर निसून ठेवायची होती मगाशीच, पण बाकीचे पण काम होते, चपात्या वगैरे करून घेतल्या, वरण बनवलं आणि भात थोडासा असं करपलाय, पण ठीक आहे, वरचा वरचा नाही करपलाय, एकदम तळालाच थोडासा करपलाय. मग त्यांना विचारलं मी खाल का म्हणून, तर बोलले ठीक आहे. आज पहिल्यांदाच असं झालं की भात ठेवलं आणि भाताकडे लक्ष नाही दिलं, नाहीतर उद्या तनिष्काचा वाढदिवस आहे. सो कुठे जाणार आहोत, काय जाणार आहेत तर काहीच माहीत नाही. त्यांना विचारलं ते बोले विचारायचं नाही, मला जिथे वाटेल तिथे मी घेऊन जाणार. म्हटलं ठीक आहे. मग असं थोडी असं सांगायला पाहिजे ना, पण हे काय सांगत नाहीत काय नाही. मग आता बघूया उद्याची उद्या आता कुठे घेऊन जाणार आहे ते, ते तर तुम्हाला ब्लॉगमध्ये माहीत पडेलच की आम्ही कुठे जाणार आहोत काय, कारण बाहेर तर आम्ही जाणार आहोत, नाही असं नाही, जाणार तर आहेत. होय तन्मय,
हा?
तन्मय, तन्मय काय करतोय काय माहित, तुंगडू मुंगडू.
हा?
होय
काय?
उद्या बाहेर जायचंय हा खुश.
हा.
तनिष्का उद्या युनिफॉर्म घालून नाही जाणार स्कूलमध्ये, नवीन ड्रेस घालून जाणार. ती बोलते मी जीन्स आणि टॉप घालून जाणार.
आणि ना माहित
ती बोलते मी जीन्स आणि टॉप घालून जाणार आहे. मग म्हटलं ठीक आहे जा. काय
पप्पा माहिती कुठे घेऊन जाणार?
हम्म.
थांब, मला माहिती
त्यालाच माहित नाही आणि म्हणतोय पप्पा माहिती आहे कुठे घेऊन जाणार. तुला स्वतःला माहित आहे का? हा कुठं?
माहिती तिकडे
तिकडं कुठं?
राणीबाग.
राणी नाही, राणीबागला तर मला नाही वाटत, पण नेलं तर चांगलंच आहे, कारण तिथे पण खूप छान वाटतं, टायगर वगैरे बघायला भेटतो है ना तन्मय.
ए?
गेल्या वेळेस आपण बघितलं ना टायगर,
मला नाही माहित.
तू नव्हता आला तसं.
अगं लई लांब गेली ती बा दादा.
अर्धी मराठी ना अर्धी हिंदी बोलतोय, लई लांब गेली ती बात. आता कसा बोलतोस असा?
पुढे काय बोलायचं?
तसंच बोलायचं.
लई लांब लांब गेली.
हम्म. तरी बघा वरण असं झालंय.
म्हणून कुठे?
हा तर चला, ए चल तनिष्का जेवण करून घ्या आधी.
चल
तिला स्कूलमध्ये उद्या काय घालून जायचंय काय नाही घालून जायचं तेच तयारी चालू आहे तिची, पण अगोदर जेवण तर केलं पाहिजे ना. ए पुरी जेवण कर आधी,
दीदी, अर्धी कास कशाला खाऊन जायली?
चल.
अर्धी काटू कस हा की नाही आयडी?
तर आज भाजी बनवली आहे पत्ता कोबीची, हे बघा मस्त अशी साधी, फक्त मसाला टाकलाय, बाकी काही टाकलं नाही भाजीमध्ये.
ए तन काय पोरं ऐकतच नाही जेवण करा म्हटलं अगोदर तर.
हा मम्मा, उद्या हेअरस्टाईल कर.
तन्मय हे धर. काय हो, हेअरस्टाईल करायची सकाळी उठून मॅडमचं. तर चला आम्ही जेवण वगैरे करून घेते मी आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते बाराच्या नंतर. तनिष्काला विश करूया आपण सगळे मिळून, ठीक आहे. तर आता जेवण वगैरे झालं आणि सगळं झालं, तर आता फक्त हे राहिलं किचन स्वच्छ करायचं आणि भांडे वगैरे घासायचे. तर अगोदर सगळ्यात पहिलं तर किचन साफ करून घेते, म्हणजे तोपर्यंत कसं बारा वगैरे वाजले ना की मग आरोहीला विश करायला, सॉरी तनिष्काला विश करायला,
आरोहीला ना हॅपी बर्थडे आरोही.
नाही तनिष्काला,
दे.
तनिष्काचं नाही आरोहीचंच नाव येतं.
हा दे.
दोन मिनिटं थांबते, पातेलं धुवायला लागेल. विम जेल पण संपलंय लिक्विड, आता निर्म्याने मला भांडे घासावे लागतील आजच्या दिवस. आण ग डब्बा निर्म्याचा, निर्म्याचा डब्बा दे भांड, विम जेलच संपलंय,
काय करला?
तर उद्या आणावं लागेल.
हा मम्मा, व्हिडिओ बंद कर.
हम्म. हम्म.
तर हे आलेत आणि तनिष्काचा बड्डे आज, म्हणजे आता बारा वाजल्यातच म्हणा. तर आता तनिष्काला मी विश करणार आहेत आणि तनिष्काला काय आणले ह्यांनी दाखवते. तर हे बघा, हे तिच्या क्लास टीचरसाठी चॉकलेट आणलंय.
मी दीदीला उगाच सोडायला येऊ
ठीक आहे, हे हे क्लास टीचरला चॉकलेट आणले.
हा? उठला की हा टीचर.
आणि तनिष्का मॅडम स्कूलमध्ये फ्रेंड्स लोकांना वाटायला एवढे चॉकलेट आणलेत. बापरे तनू, एवढे चॉकलेट आणलेत तनिष्का. टाकू खाली.
नाही तर पप्पा ह्याच्यात होतील का टीचरला एक एक सगळ्यांना द्यायचं.
हे बघ,
पन्नास आणले.
इकडं बघ, असं वाव करायचं.
मम्मा
चॉकलेट आणले स्कूलमध्ये घेऊन जायला.
पाच रुपयाचे.
बापरे किती चॉकलेट.
मम्मा हे पाच रुपये.
आणि हे मोठी डेअरी मिल्क पण आणलंय.
मम्मा हे पाच रुपयाचे आहे ना?
हे आमच्यासाठी, हे टीचर लोकांसाठी
टीचर किती तुझे?
काय माहित.
हे पाच आहे.
हां
असते. हे जर राहिलं तर ते पण वाट आधी क्लासमध्ये वाटायचं.
हा हम्म
मग ते मोठे मोठे चॉकलेट राहू दे फ्रीजमध्ये.
एवढे आणले तरी तनिष्काला कमीच पडायले. हा काय तनू,
फिफ्टी आणले. मग ट्वेंटी थर्टी तुझ्या ब- वर्गातले असतील ना मित्र?
फिफ्टी
किती चॉकलेट आणले?
फिफ्टी
तीस असतील ना? थर्टी ट्वेंटी नाईन
हा,
हे आपला एक.
थर्टी मग ते तीस आणि नंतर हे टीचरला वाट आणि उरलेले.
आधी क्लास टाकायचं, मग टीचरला द्यायचं.
एवढे चॉकलेट आणले तन्मय, तुझ्या
मम्मा
बरं झालं आयडिया दिला.
बर्थडेला पण तुझ्या स्कूलमध्ये वाटायचे, समजला?
हा, बरं झालं आयडिया.
पण ह्याची
मम्मा,
हा, नाकाला काय लागले?
मॅडमच एक आहे.
एवढं बसत
काय लागले?
हे फ्रीज मध्ये ठेव.
चल चल चल.
मम्मा पप्पा बोलला
हम्म
ठेव.
मी दीदी उद्या सोडायला येऊ.
ठेव आणि उद्या सकाळी उठायचा विचार कर.
हां चालेल.
पप्पा ठेवा.
Tanishka, happy birthday to you, happy birthday to you dear Tanishka, happy birthday to
Birthday birthday birthday.
अगं उलटा.
you, happy birthday. तर चला, माझे भांडे घासलेत नुसते, ला धुवायचे बाकी आहेत, तर धुवून वगैरे घेते.
धन्यवाद.
हे आले त्यामुळे चॉकलेट वगैरे एवढे मोठे आणले. आम्हाला तर हे काहीच नव्हतं शाळेत जायला बर्थडे असलं, माहिती आहे का? पोरांचं, आत्ताच्या पोरांचं बघा, चॉकलेट बिकलेट घेऊन शाळेत जायचं, मज्जाच मज्जा. हा तनू, आणि हा डब्बा वापस आणायचा काय?
नाही.
नाही नाही तनिष्का, डब्बा वापस आण, चांगला डब्बा आहे तो.